Sahyadri vedh, बुलंद आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक Sahyadri vedh. रणधुमाळी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची या विशेष कार्यक्रमामध्ये Sahyadri vedh YouTube चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. मी सध्या आहे ॲडव्होकेट नितीन भोसले यांच्या प्रचाराच्या दरम्यान त्यांची आज मी भेट घेतलेली आहे. ॲडव्होकेट नितीन भोसले हे एकंबे पंचायत समिती गणातून शिवसेना, भाजपा व आर पी आय या मित्रपक्ष युतीतून या पंचायत समिती निवडणुकीला सामोरे जात आहेत. ॲडव्होकेट नितीन भोसले म्हणजे सातारा जिल्ह्याचा युवकांचा बुलंद आवाज. सातारा जिल्ह्यात युवकांचं फार मोठं नेटवर्क त्यांच्याबरोबर आहे. त्याचबरोबर एकंबे पंचायत समिती गणामध्ये युवकांचं नेटवर्क आहे. त्याचबरोबर अनेक वर्ष सामाजिक राजकीय त्यांची वाटचाल आहे. सामाजिक चळवळीमध्ये, राजकीय चळवळीमध्ये अनेक आंदोलनं, अनेक विषय घेऊन त्यांनी समाजाप्रती काम केलेलं आहे. समाजातील चांगल्या चांगल्या गोष्टींना पाठिंबा देऊन त्याचबरोबर चुकीच्या गोष्टींना विरोध करून त्यांनी एक स्वतःची अशी एक ओळख निर्माण केलेली आहे. असे ॲडव्होकेट नितीन भोसले हे एकंबे पंचायत समिती गणातून या निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि त्यांचीच आज आपण मुलाखत घेणार आहोत. ते नेमके या एकंबे पंचायत समिती गणातून निवडणुकीला काय सामोरे जात आहेत, त्यांची नेमकी भावना काय आहे, त्यांचा विचार काय आहे, हे आपण समजून घेणार आहोत. नमस्कार वकील साहेब.
नमस्ते.
वकील साहेब, माझा पहिला प्रश्न आपल्याला असा आहे की आता या एकंबे पंचायत समिती गणातून आपण निवडणुकीला सामोरे जातात, तर आपली नेमकी भूमिका काय आहे निवडणूक लढवण्यामागची?
सर्वात प्रथम असं आहे की मी गेली पंचवीस वर्षापेक्षा जास्त झालं मी माझ्या गावामध्ये, शिरंबे गावामध्ये सक्रियतेनं ग्रामपंचायतीच्या आणि सर्व निवडणुका लढवत असताना समाजाच्या तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत मी पोचलेलो आहे. त्या लोकांच्या अनेक प्रश्न असतात, अनेक गोष्टी असतात. त्या सर्वच विकास कामामध्ये लोकांना मदत व्हावी, लोकांचे नेमके प्रश्न काय त्याची जाणीव मला असल्यामुळं आणि मी स्वतः पंचवीस तीस वर्ष झालं या पूर्ण विभागात काम करत असल्यामुळं या विभागाचे प्रश्न मला माहिती आहेत, या विभागाच्या अडचणी मला माहिती आहेत आणि या विभागामध्ये काम करण्यासाठी काय आपल्याला स्कोप आहे, तिथं काय जागा आहे ह्याची मला कल्पना आहे. आणि ह्या सर्व याचा विचार करून मी मग असं आहे की ह्याचं ज्ञान असतं हे आपल्यापुरतं ठेवून चालत नाही. ह्या ह्या गोष्टी ज्या करायच्या आहेत ह्या आपल्यापुरतं ठेवून चालत नाही. तर या पूर्ण समाजामध्ये जाऊन काम करत असताना त्याला कुठलं तरी व्यासपीठ लागतं, त्याला कुठलं तरी माध्यम लागतं, त्याला कुठली तरी आपल्याला आपल्याशी सरकारची यंत्रणा लागते की त्याच्याशिवाय हे सामाजिक प्रश्न आपण मिळ सोडवू शकत नाही. आणि तो विचार करून मी ही पंचायत समितीची निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. वास्तविक मी जिल्हा परिषदेची निवडणूक करणारा पहिल्यापासूनचा कार्यकर्ता आहे, परंतु माझ्या एक असं लक्षात आलं की प्रश्न हा जिल्हा परिषद आहे का पंचायत समिती हा नाही, प्रश्न लोकांशी निगडीत आहे, प्रश्न लोकांसाठी आहे आणि प्रश्न समाजासाठी आहे. म्हणून मी पंचायत समितीची निवडणूक आमदार महेश शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढण्याचा निर्णय घेतला.
वकील साहेब, माझा पुढचा प्रश्न असा आहे की आता एकेकाळी तुम्ही सातारा जिल्हा राष्ट्रवादीचे युवकचे जिल्हाध्यक्ष म्हणून अनेक वर्ष काम केलं. ते युवकचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना तुमच्यावर सामाजिक आंदोलन, राजकीय आंदोलन करत असताना अनेक गुन्हे दाखल झाले. म्हणजे एकेकाळी युवकांचा चेहरा असणारा, म्हणजे एकेकाळी राष्ट्रवादीचं एक युवकांची फळी निर्माण करणारं, म्हणजे फार मोठ्या प्रमाणात युवक तुमच्या पाठीमागे त्या काळी, म्हणजे आम्ही स्वतः पत्रकार म्हणून बघितलेलं आहे. आणि अचानक आज राष्ट्रवादीचा चेहरा असणारा ॲडव्होकेट नितीन भोसले आणि आज अचानक शिवसेनेच्या माध्यमातून धनुष्यबाण चिन्हावरती निवडणूक लढवत आहे, नेमकं काय सांगाल याबाबत?
राजकारणामध्ये स्थित्यंतर तर होतच असतात, एकच परिस्थिती कायम राहत नसते. नितीन भोसले हा काय त्याला अपवाद नाही आहे. आपण पाहिलं असेल की हा जिल्हा एकेकाळी पूर्णपणे राष्ट्रवादीचा आता भाजप आणि शिवसेनेचा आहे. मोठमोठ्या राजकीय नेत्यांनी, आमदार, मंत्री असत राहिलेल्या लोकांनी सुद्धा निर्णय घेतले. प्रत्येकाचे निर्णय घेण्यापाठीमागे काही वेगवेगळी कारणं असतात. मी तुम्ही आवर्जून उल्लेख केला माझ्या युवक संघटनेचा, मी त्याबद्दल आपला आभार. मी आज जी निवडणूक लढत आहे ना, ती मी माझ्या संपूर्ण युवक मित्रांच्या सहकार्यावरती लढत आहे. आता प्रश्न असा आहे की आपण शिवसेनेतून निवडणूक का लढतोय? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी पूर्ण प्रामाणिकपणानं काम केलं, हे संपूर्ण जिल्ह्यांना आपल्या सर्व माध्यमांच्या माध्यमातून लोकांना माहितीचंच आहे. गेल्या वर्षीची जिल्हा परिषद निवडणूक लढत असताना मी जिल्हा परिषदेची ज्या दिवशी मागणी केली त्या दिवशी सातारा कोर्टामध्ये माझ्यावरती अकरा केसेस होत्या, वैयक्तिक कुठलीही नव्हती, ह्या सगळ्या पक्षाच्या आंदोलनाच्या केसेस होत्या. परंतु त्या आंदोलनाच्या माध्यमातून का होईना आणि त्या पक्षाने दिलेल्या व्यासपीठावरून का होईना मला ते समाजामध्ये जाऊन काम करता आलं आणि आज जो माझ्याकडे युवक वर्ग आहे, संघटन आहे, ते त्याच्यामधून निर्माण झालं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना मी मला त्या पद्धतीच्या संधी मिळाली नाही आणि तुम्ही पाण्याचा प्रवाह किती अडवायचा प्रयत्न केला तरी कुठेतरी वाट काढत असतं. त्या पद्धतीने या प्रवाहाप्रमाणे मी वाहत माझा प्रवाह मी चालू ठेवला आणि त्या माझ्या प्रवाहाला महेश शिंदे साहेबांच्या माध्यमातून हात मिळालेला आहे. म्हणून मी आज राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा शिवसेनेमधून ही निवडणूक लढत आहे.
राष्ट्रवादी राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून तुमच्यावर अन्याय झाला असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
अन्याय म्हणायचा का ती वेळेचा त्या त्या वेळचा निर्णय होता मला माहीत नाही. मी अन्याय हा शब्द मी वापरणार नाही, कारण राजकारणामध्ये आता मला जर संधी मिळाली तर ती कुणाला तरी नाही मिळालेली आहे. त्या व्यक्तीवर अन्याय झाला असं म्हणता येत नाही. ती त्या त्या वेळची निका कारणं असतात, त्या त्या वेळचे ते घेतलेले निर्णय असतात आणि आपण जे झाले ते स्वीकारून पुढे चालत असतो.
पण मागील मागील जिल्हा परिषद पंचायत निवडणूक निवडणूक झाली, तुम्ही तुम्हाला जे जिल्हा परिषदेचं तिकीट मिळावं अशी बरीच तुमच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि अशा वेळी तुम्हाला तिकीट मिळालं नाही, त्यावेळीच्या काय आपल्या भावना होत्या?
नाही, त्यावेळेला माझ्या भावना अशाच होत्या की तिकीट मिळायला पाहिजे होतं. कारण आपल्या माध्यमातून मी आवर्जून उल्लेख करीन की दोन हजार सतरा साली निवडणूक लागली, त्यावेळेला पक्षाचे त्यावेळचे राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रवादीचं मी काम करत होतो, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब म्हणले होते की युवकांना संधी मिळेल, नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल. त्यानंतर अजितदादा दुर्दैवानं आज नाहीत आपल्यात, त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली देतो. परंतु दादांनी सुद्धा माझ्या कार्याची दखल घेतली होती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ॲक्टिव्ह जिल्हाध्यक्ष म्हणून दादांच्याकडून मला त्यावेळचे आमचे प्रदेशाध्यक्ष उमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत असताना मला ॲक्टिव्ह जिल्हाध्यक्ष म्हणून हे सन्मानसुद्धा मिळाला होता. मग मी अशा विचारात होतो की मी एवढं ॲक्टिव्ह काम केलेलं आहे, प्रदेश देशाचे नेते पवारसाहेबांनी युवकांना संधी द्यायची ठरवलं आहे, तर मी असा विचार केला की निश्चितपणानं आपल्याला संधी मिळेल. पण त्यावेळेला मला नाही संधी मिळाली, त्यामुळे माझ्याबरोबरच्या अनेक युवकांच्यामध्ये सुद्धा असा मेसेज गेला, ते असा संदेश गेला की बाबा काय हे युवकांचं एवढं काम करणारा मनुष्य का संधी नाही मिळाली. परंतु त्यावेळच्या राजकीय काय परिस्थिती होत्या त्या त्या नेतृत्वाचा निर्णय घ्यावा लागला आणि त्यांना तसा निर्णय घेत असताना काय विषय असतील ते त्यांना माहीत असतील. परंतु मी एकच विचार केला की नितीन भोसले हा अत्यंत सामान्य कुटुंबातील, म्हणजे बाराशे रुपयावरती माझे वडील काम करायचे, अशा कुटुंबातून मी आलेलो आहे. तर मग अशा कुटुंबातून आलेल्या व्यक्तीला एवढं मोठं व्यासपीठ त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मिळाले, तर त्या पक्षाच्या विरुद्ध आपल्याला काही काम करायचं नाही आणि त्या पक्षाच्या विरुद्ध आपल्याला त्यावेळेला जायचं नाही, या विचारानं मी त्यावेळेला राष्ट्रवादीनं दिलेल्या उमेदवाराचं काम पूर्ण ताकदीनिशी केलं. खंत होती, परंतु ती अशी काही एवढी मोठी नव्हती की मी पूर्ण पक्षावर नाराज व्हावं. त्यानंतर बऱ्याच गोष्टी घडल्या की त्या पडद्यामागच्या त्याच्या चर्चा जास्त होणं काही योग्य नाही आहे, परंतु त्यावेळेला मी पक्षाचं काम ताकदीनं केलं. नाराजगी होती, मनात दुःख होतं, परंतु मी तो घेत त्यांनी घेतलेला पक्षाच्या श्रेष्ठीने घेतलेला निर्णय मी मान्य केला.
वकील साहेब, माझा पुढचा प्रश्न असा आहे की आता अं, एकंबी जिल्हा परिषद गट आणि एकंबी पंचायत समिती गण हा सहली सहल ह्या विषयावर अ, जिल्ह्यामध्ये चर्चेला चर्चेला जात आहे. जिल्ह्यामध्ये या सहलीच्या विषयावर चर्चा होत आहे, याबाबत नेमकं काय सांगाल आपण?
असं आहे की ज्यावेळेस समाजामध्ये कोणी येतं, कुठलाही व्यक्ती येतो, तर त्याला त्याचं स्थान निर्माण करायचं असतं, ओळख निर्माण करायची असते आणि ओळख निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमांचा वापर केला जातो. आता ज्यांना समाजामध्ये काहीच काम करता केलेलं नाही आहे, काम दाखवायला नाही, त्यांनी हा केलेला खटाटोप आहे, ह्याच्यापेक्षा दुसरं काही नाही.
वकील साहेब, एकंदरीत आता आपण एकंबी पंचायत समितीमध्ये या गणामध्ये निवडणुकीला सामोरं जातात, कसं वाटतंय वातावरण तुम्हाला? पोषक वाटतंय का वातावरण? लोकांचा, जनतेचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला आता या प्रचाराच्या दरम्यान तुमच्या लक्षात येत असेल, काय सांगाल याबाबत?
प्रतिसाद नितीन भोसले म्हणून मी सांगणार नाही, मी प्रतिसाद या ठिकाणी या जनतेच्या माध्यमातून लोकांच्यातून आपण काम करणारा एक प्रतिनिधी म्हणून आपल्याला संधी मिळाली, तर हा पोषक वातावरण आणि हे संपूर्ण दिसणारं चित्र हे फक्त आणि फक्त आमदार महेश शिंदे साहेबांच्या कामाचं आहे.
ज्या ज्या मी अनेक गावामध्ये गेलो, अनेक लोकांच्यामध्ये ज्या वेळेला की मी त्यावेळेला उमेदवार म्हणून निश्चितही नव्हतो, परंतु मी त्यावेळेला लोकांच्यामध्ये मी फिरत असताना की काय बाबा काय लोकांशी चर्चा केली तर लोकं म्हणायची आम्हाला व्यक्ती कोण आहे माहीत नाही, आम्हाला महेश शिंदे साहेबांनी दिलेला माणसाला मत द्यायचे. म्हणून मी तुम्हाला एकच सांगेन, इतकं उत्कृष्ट वातावरण, इतक्या चांगल्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद हा फक्त आमदार महेश शिंदे नावाभोवती आहे. आणि आमदार महेश शिंदे साहेबांच्या कामाला आणि त्यांनी घेतलेल्या इथल्या परिश्रमाला हा पूर्ण प्रतिसाद आहे आणि प्रतिसाद अत्यंत उत्तम आहे.
अगदी अगदी. त्याचबरोबर वकील साहेब, माझा पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे की आता या एकंबे पंचायत समिती गणातून आपण निवडणुकीला सामोरे जातात, म्हणजे सातारा जिल्ह्याचा युवकांचा चेहरा म्हणून तुमच्याकडं युवक पाहतात. आता तुम्ही पंचायत समिती निवडणुकीला सामोरे जातात, आता ह्या गणातले मूलभूत प्रश्न आपल्याला कोणते जाणवतात आणि या प्रश्नांवर आपण काय काम करणार आहात, काय सांगाल याबाबत?
या ठिकाणी प्रश्न, अडचणी हा विषय जादा तर काही दिसत नाही, कारण आमदार महेश शिंदे साहेबांनी या ठिकाणी बरेच प्रश्न सोडवलेत. तरीसुद्धा एकंबेला लागूनच कोरेगाव आहे, आपल्या इथं वाहतुकीचा प्रश्न आहे. कोरेगाव हा काय वैयक्तिक कोरेगावचा विषय नाही आहे, संपूर्ण तालुक्याची अस्मिता आहे कोरेगाव. म्हणजे तालुक्याचे लोक येतात, मग त्यामध्ये एकंबे जिल्हा परिषद गटातले येत असतील आणि कुमठे येत असतील, सातारोडे येत असतील, सगळीकडचेच आपले लोक येतात. त्यामुळे कोरेगावमधला प्रश्न जो आहे तो वाहतुकीचा तो आहे आणि त्याच्यावरती सुद्धा चांगल्या पद्धतीनं मार्ग आमदार महेश शिंदे साहेबांचं काढण्यात चालू आहे. आता राहिला माझ्या गणामधल्या काही प्रश्नांचा असेल तर तर त्या ठिकाणी सर्वात मोठा प्रश्न जो आहे ती जी काय बरीचशी ऊस वाहतूक ही गावातून होते आणि त्या गावातून ऊस वाहतूक होत असताना आज मितीला तरी बऱ्यापैकी चित्र आहे की लोकांचे ते वाहन पास होते, परंतु जर पुढच्या वर्षा दोन वर्षांना पाहिलं ना आपण तर ती परिस्थिती फार बिकट होईल. त्यामुळं त्याच्यावरती आजच मार्ग काढणं आणि आत्तापासूनच काम करणं गरजेचं आहे. हा सर्वात मोठा प्रश्न आहे. प्रश्न दुसरा असा आहे की काही पाण्याचा प्रश्न असेल, आता काही विरोधक त्याचा गैरवा शब्द वापर करतात पाण्याचा, परंतु निश्चितपणानं आमदार महेश शिंदे साहेबांनी एकंबेचा काही भाग आहे वरचा की ज्या ठिकाणी तिथं पाणी जात नव्हतं, अशा ठिकाणी सुद्धा पाण्याचे वॉल काढून दिलेले आहेत. तर मग असा खाली पाण्याचा प्रवाह येण्यासाठी खाली आपले ओढे, नदी नाल्याचे आपले जे ओढे आहेत त्या नदीचे काय प्र हे असतील तर हे ओढे पूर्ण बारामाही कसे बारा महिने काळ
कसे प्रवाहात राहतील?
प्रवाहात कसे राहतील, त्याचं पाण्याचं पर्क्युलेशन कसं राहील आणि त्याच्यासाठी काय करता येईल की जेणेकरून शेतकऱ्यांच्या शेतीचा पाण्याचा प्रश्न फार मोठा जो उन्हाळ्यामध्ये काय तयार होतो तो होणार नाही. तसं तर नियोजन बऱ्यापैकी केलेलंच आहे साहेबांनी, परंतु याच्यामध्ये काय करता येईल, अडचण म्हणून नाही पण उपाय म्हणून काय करता येईल, तर ह्याच्यासाठी आपण निश्चितपणाने प्रयत्न करणार आहे. शैक्षणिक दर्जा जो जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या शाळांचा आता थोडासा अडचणीचा वाटतो, त्याला सरकार प्रयत्नच करत आहे, त्यात काय अडचणीचं हे नाही आहे, परंतु तो खालीपर्यंत प्रभावी राबावा. माझ्या पंचायत समिती गणामध्ये असणाऱ्या सोळा अठरा गावांमध्ये सोळा गावामध्ये त्या पंचायत समितीच्या शाळा कशा पद्धतीने चांगल्या चालतील, त्या शाळांना सुविधा कशा मिळतील, त्याला साहेबांच्या माध्यमातून स राज्य सरकारकडून कशा चांगल्या चांगल्या सुविधा मिळवता येतील ह्याच्यासाठी निश्चित प्रयत्न करणार.
अगदी अगदी. म्हणजे एकंबे पंचायत समिती गणाचा सर्वांगीण विकास करण्याची आपली भूमिका आहे आणि ती भूमिका घेऊन आपण निवडणुकीला सामोरं जातो.
सर्वात आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न कसा आहे, युवकांची बेरोजगारी. तर काय इथं माध्यम करता येईल, काय इथं युवकांना संधी देता येईल, हे ह्याचाही विचार करणार आहे आपण. काय काय बाबा इथल्या युवकांच्या हाताला काम मिळेल, त्याच्या कुटुंबामध्ये दोन पैसे जातील, ते कुटुंब कसं सदन होईल, यासाठीही निश्चित आपण प्रयत्न करणार आहे.
अगदी अगदी. म्हणजे युवकांचा पण आता गंभीर प्रश्न आहे बेरोजगारीचा. आणि पुढचा माझा वकील साहेब माझा प्रश्न आहे की आता एकंबे पंचायत समिती गणातून आपण निवडणुकीला सामोरं जातात, तर आपणच योग्य कसे, काय सांगाल याबाबत?
की या विभागामध्ये गेली पंचवीस वर्ष झाले मी सक्रिय आहे. मी दोन जिल्हा परिषदेच्या निवडणुका मी स्वतः या ठिकाणी केलेल्या आहेत आणि तेवढा लोकांचा संपर्क, लोकांचा लोकांशी असणारा माझा त्या पद्धतीचा संपर्क आणि लोकांच्या प्रश्नाची जाण हे इतक्या वर्षाच्या लोकांच्यात राहण्यामुळं मला त्याचं पूर्णपणे ज्ञान आहे. आणि त्यामुळं गावगाड्याचा प्रश्न माहीत असणारा आणि त्याचबरोबर गावगाड्याचा प्रश्न कुठल्याही सरकारी दप्तरात नेऊन मांडण्या इतकी क्षमता असणारा तेवढा तरी मी सक्षम आणि सुशिक्षित आणि तेवढ्या पद्धतीचा मी उमेदवार आहे की जेणेकरून लोकांचे प्रश्न मी निश्चितपणानं सोडवेन. आणि सर्वात प लोकांना भेडसावणारा प्रश्न काय असतो तर कायद्याचा. तर कायद्याच्या माध्यमातून कायद्याचं कसं पालन होऊन कायद्यातनं लोकांना कशी मदत होईल यासाठी निश्चितच मदत करणार आहे. त्यामुळं मी मी स्वतःला मी असं सा समजतो आणि मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून माझ्या एकंबी गणातील सर्व मतदार बंधू भगिनींना सर्वांना मी आव्हा या माध्यमातून आव्हान करतो की तुम्हाला जसं एक खिडकी योजना असते तसं एक व्यक्ती योजना म्हणून मी असेन की तुमचे प्रश्न कोणते असू द्या, उत्तरासाठी मी आणि तुमच्या प्रश्नाच्या तळागाळा तळापर्यंत जाण्यासाठी मी तुमच्यावर असेन.
पण वकील साहेब, एकंदरीत आता तुमच्या बोलण्यातून असं व्यक्त होत आहे की गेली पंचवीस वर्ष झालं तुम्ही या समाजाचं काम करत आहात. सामाजिक चळवळ असेल किंवा राजकीय आंदोलनाच्या सामाजिक आंदोलन असतील, समाजाचे प्रश्न सोडवतात, म्हणजे एकंदरीत तो अनुभव फार वेगळा असतो. कारण एखाद्या अचानक निवडणुकीला सामोरं जाणं हा भाग वेगळा, परंतु समाजाचं काम करून आणि अनेक वर्ष लोकांचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवणे, लो लोकांच्या अडीअडचणीत धावून जाणं हा एक वेगळाच अनुभव असतो. आणि या अनुभवाबद्दल काय सांगाल तुम्ही? आणि आता निवडणुकीला सामोरे जातात, हा अनुभव काय, नेमकं काय फरक वाटतोय आपल्याला, काय जाणवतंय याबाबत?
ते आंदोलन, ते लोकांसाठी केलेले जे चळवळ आहेत, लोकांसाठी केलेलं काम आहे ना, त्याच्यामुळं कुठल्या गावात गेल्यावर नितीन भोसले कोण आहे सांगावं लागत नाही. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि सुदैवानं ज्या निवडणुकीला तर तुम्ही विचारलेला प्रश्न आहे, निवडणुकीला मी ज्या सामोरे जातो आहे ना, ते सामोरे जात असताना प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी वेगवेगळ्या विचाराचे कितीही मुलं युवक असतील तरी प्रत्येक गावामध्ये वेगवेगळे असे माझ्यावर वैयक्तिक माझ्याशी कनेक्टेड असणारे अनेक अनेक कारणानं, कुठल्याही कारणा कुठल्याही माध्यमातून प्रत्येक गावामध्ये स्वतःचे माझे कनेक्ट असणारे पंचवीस तीस पंचवीस तीस युवक आहेत.
म्हणून मला ते हे व्यासपीठ त्या चळवळीनं, त्या कामानं, त्या दिलेल्या ओळखीमुळे हे सगळं माझ्याबरोबर माझा मित्रवर्ग आजही आहे. निवडणुकीचा मग त्यामुळं निवडणुकी
त्यामुळे सोपं सोपं झालं असं म्हणायचं की
सोपं निकाल लागेपर्यंत तर आपण काय म्हणायचं नाही आहे, कारण शेवटी जनता ठरवत असते सोपं काय अवघड काय. परंतु आपण काम करत असताना आपल्यावर एवढा मोठ्या प्रमाणावर प्रेम करणारा मित्रवर्ग आहे, त्याच्या जोरावर आपल्याला वाटतंय की आपल्यासाठी ते चांगलं असेल म्हणून.
समोर राष्ट्रवादीचे उमेदवार आपले उभे आहेत, आपल्याला वाटते का कडवं आव्हान आहे आता सध्या आपल्याला, आपल्या विरोधकांचं कडवं आव्हान आहे असं वाटतंय का?
निव नाही, निवडणूक आहे म्हणजे आपल्याला वाटणं न वाटण्यापेक्षा आपण तयारीनंच राहायचं असतं ना. आपण का कुणाला असं असं म्हणायचे की त्याचं आव्हान आहे का नाही? आव्हान आपल्या पुढे जनतेचं आहे, आपल्याला उमेदवारांचं आव्हान नाही. आपल्याला जनतेच्या पसंतीला जायचे, आपल्याला जनतेमध्ये जायचे आणि जनतेने आणि लोकांनी आपल्याला निवडावं ही आपली अपेक्षा आहे. आपल्या पुढं कोण, हा जर राष्ट्रवादीचा आहे तर कदाचित दुसऱ्या कुठला असता, परवा कुठलाही असता, म्हणजे असं उमेदवार पुढचा कोण आहे आणि पुढचे कोण पक्ष आहे ह्याच्यापेक्षा मला जनतेनं मान्य करावं ही माझ्यासाठी महत्त्वाचं आहे.
अगदी अगदी. वकील साहेब, माझा पुढचा प्रश्न असा आहे, आता या एकंबे पंचायत समिती गणातून आपण निवडणुकीला सामोरे जातात, तर या एकंबे पंचायत समिती गणातील मतदारांना, जनतेला तुम्ही काय आवाहन करू इच्छिता, काय सांगाल याबाबत?
आव्हान एकच आहे की मी वारंवार नाव घेतोय आमदार महेश शिंदे साहेबांचं. त्याचं कारण काय, तर मी पाहिलं आहे की आज हजारो कोटी रुपयाची कामं या संपूर्ण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात चालू आहेत. आज लोकांच्यामध्ये ज्यावेळेला कोविडसारखा भीषण प्रसंग लोकांच्यावर होता त्यावेळेला त्या व्यक्तीने लोकांना स्वतःच्या हातानं उचलून स्वतःनं निर्माण केलेल्या हॉस्पिटलमध्ये नेऊन सेवा दिलेली आहे. या लोकांच्या प्रश्नाला, या लोकांच्या अडचणी ज्याला पूर्णपणे माहिती आहेत असं हे नेतृत्व आहे आणि या नेतृत्वाचा हात बळकट करण्यासाठी मला त्यांच्या माध्यमातून ही संधी मिळाली. तर मी कोरेगाव गणातील सुज्ञ मतदार बंधू भगिनींना एकच विनंती करणार आहे की विकासभिमुख आपल्या समाजाचा, आपल्या लोकांच्या प्रश्नाची जाण असणारं नेतृत्वाचा हात बळकट करण्यासाठी तुमचा एक एक मताचा आशीर्वाद हा मला त्या कामाठिकाणी वापरता येईल. म्हणून आव्हान एकच आहे की आमदार महेश शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, विकास करण्यासाठी माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातील सामान्य कार्यकर्त्याला आपल्या मतरूपी आशीर्वाद मिळावं आणि ते आपण द्यावं, हेच आव्हान आहे.
अगदी, म्हणजे ॲडव्होकेट नितीन भोसले यांनी एकंबे पंचायत समिती गणाचा कशा पद्धतीने ते सर्वांगीण विकासाची एक विकासाची भूमिका घेऊन ह्या निवडणुकीला सामोरे जात आहेत असं त्यांच्या विचारातून, त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट झालेलं आहे. ॲडव्होकेट नितीन भोसले यांनी आम्हाला वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahyadri vedh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.